विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे सोळा जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण दहा प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी सहा वाजता येणारा चालू घडामोडींचा व्हिडिओ आवर्जून बघा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, लहान अणुऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी कोणत्या देशाने भारताला सहकार्य देऊ केले आहे? तर लक्षात घ्या, अणुऊर्जा प्रकल्प ज्याला आपण न्यूक्लिअर प्लांट म्हणतो, हा उभारण्याकरता रशिया आपल्याला सहकार्य करणार आहेत. रशियाने भारताला लहान अणुऊर्जा केंद्र बांधण्यासाठी सखोल स्थानिकीकरणावर भर देऊन आणि बांधकाम जबाबदाऱ्या भारताकडे हस्तांतरित करण्यासाठी मदत करण्याची ऑफर दिली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक दोन, भारत दरवर्षी कोणत्या तारखेला राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन साजरा करतो? तर हा जो दिवस आहे तो दहा जुलैला विद्यार्थी मित्रांनो साजरा केला जातो. तर लक्षात घ्या, मत्स्य उत्पादक, मत्स्यपालन व्यावसायिक आणि मत्स्यपालन क्षेत्रातील भागधारकांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी भारतात दरवर्षी दहा जुलै रोजी राष्ट्रीय मत्स्य शेतकरी दिन साजरा केला जातो. दहा जुलै एकोणीसशे सत्तावन्न रोजी प्रोफेसर डॉक्टर हिरालाल चौधरी आणि डॉक्टर के एच अली कुन्ही यांनी भारतीय मेजर कॉप्सच्या प्रेरित प्रजननाच्या यशस्वी प्रात्यक्षिकाचे स्मरण म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. तर लक्षात घ्या, दहा जुलै एकोणीसशे सत्तावन्न डॉक्टर हिरालाल चौधरी आणि डॉक्टर के एच अली कुन्ही हे हायलाईट पॉईंट आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे जायचं आहे क्वेश्चन क्रमांक तीन, दोन हजार चोवीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत सेंद्रिय उत्पादनासाठी परस्पर मान्यता करार लागू केला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तैवान. तर लक्षात घ्या, भारत आणि तैवानने आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सेंद्रिय उत्पादनासाठी परस्पर ओळख करार लागू केला. हा करार दोन्ही देशांतील प्रमाणित सेंद्रिय उत्पादनांना एकमेकांच्या बाजारपेठेत प्रवेश करण्यास परवानगी देतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, जागतिक युवा कौशल्य दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो पंधरा जुलैला साजरा केला जातो. नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्र महासभेने हा दिवस घोषित केला होता. दोन हजार पंधरामध्ये पहिल्यांदा साजरा करण्यात आला आणि यावर्षीची जी थीम आहे ती आहे Youth Skills for Peace and Development. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेणारे जेम्स अँडरसन हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? तर हे इंग्लंडचे खेळाडू आहेत. लक्षात घ्या, सचिन तेंडुलकरनंतर सर्वाधिक कसोटी सामना खेळणारे ते सर्वात दुसरे खेळाडू आहेत. सचिन तेंडुलकरने दोनशे कसोटी सामने खेळले आहेत, तर अँडरसनने एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी सामने खेळले आहेत. आणि जे जेम्स अँडरसन आहेत ते कोण आहेत? तर गोलंदाज.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, दुसऱ्या बिमस्टेक परराष्ट्र मंत्री रिट्रीटचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचं जे आयोजन आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं आहे. तर लक्षात घ्या, अकरा आणि बारा जुलै रोजी नवी दिल्लीत आयोजन परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी त्याचे आयोजन केले. पहिल्या बिमस्टेक परराष्ट्र मंत्री रिट्रीटचे आयोजन दोन हजार तेवीसमध्ये बँकॉक थायलंड येथे करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी महत्त्वाचं लक्षात ठेवा, आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत ते कोण आहेत तर डॉक्टर एस जयशंकर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ही जी नियुक्ती आहे ती गुरमीत सिंग संधावालिया यांची करण्यात आली. तर लक्षात घ्या, त्यांचे वडील माजी सरन्यायाधीश असून त्यांनी पंजाब, हरियाणा आणि पटना उच्च न्यायालयात काम केले आहे. न्यायमूर्ती गुरमीत सिंग यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायाधीश म्हणून देखील काम बघितलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, दोन हजार चोवीसमधील विम्बल्डन महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर हे पटकावलं आहे बार्बरा क्रेजिकोवा यांनी. त्यानंतर नेक्स्ट, पाकिस्तानातील लाहोर उच्च न्यायालयाच्या महि पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण बनल्या आहेत? तर या बनल्या आहेत न्यायाधीश आलिया नीलम. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक दहा, कोणत्या राज्य सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीय मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र. महाराष्ट्राची कॅपिटल आहे मुंबई, तामिळनाडूचे आहे चेन्नई, राजस्थानचे जयपूर. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे गुजरातची कॅपिटल विद्यार्थी मित्रांनो खाली लगेचच कमेंट करायचं आहे. तसेच आपल्याला जर चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल त्या देखील आपण घेऊ शकतात. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस तीन हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे नव्याण्णव. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दोन हजार प्रश्न आहेत, प्राईज आहे फोर्टी नाईन फक्त. यासोबत इतरही ज्या महत्त्वाचे पी डी एफ आहेत त्या तुम्हाला दिल्या जातील. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने सर्व मटेरियल जे आहे ते तुम्हाला पी डी एफ स्वरूपात गुगल ड्राईव्ह ॲक्सेस दिला जाईल. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला फायदा होईल. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने आपण त्याचं विश्लेषण देखील दिलं आहे, जेणेकरून तुम्हाला कोणताही प्रश्न आला तर तो तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. त्याच पद्धतीने आपल्याला सामान्य ज्ञानचं जर मटेरियल पाहिजे असेल ते देखील आपण घेऊ शकता. सामान्य ज्ञानमध्ये एकूण चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत, प्राईज आहे वन फोर्टी नाईन, हे देखील आपण मटेरियल घेऊ शकता. त्याकरता व्हॉट्सअप करून द्या. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे current affairs Marathi Telegram channel link आहे त्याला जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. Thank you.